चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला एक अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की संपूर्ण देशातील सामान्य कास्तकार बांधवांना या तारखेला मिळणार आता मोदी सरकारचे दोन हजार रुपये. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून देशातील व राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचे दोन हजार रुपये. पण अशी कोणती तारीख आहे ज्या तारखेपासून राज्यातील व देशातील सामान्य कास्तकार बांधवांना शंभर टक्के मिळणार मोदी सरकारचे त्यांच्या हक्काचे दोन हजार रुपये? तर या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता राज्यातील व देशातील सामान्य कास्तकार बांधवांना या तारखेला मिळणार त्यांच्या हक्काचे मोदी सरकारचे दोन हजार रुपये. पण इथं प्रश्न उद्भवतो की अशी कोणती तारीख आहे ज्या तारखेपासून आता राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचे दोन हजार रुपये? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी काही मित्रांचे जे प्रश्न आले होते त्या प्रश्नांचे उत्तर देणं गरजेचे आहे. तर सामान्य कास्तकार बांधवांनी जे प्रश्न उपस्थित केले होते की आम्हाला वाटलं होतं की मोदी सरकार या ठिकाणी दोन हजार रुपयाचा जो हप्ता आहे तो वाढवून तीन हजार करू शकतो. काही जणांचा असा प्रश्न आला की विसावा आणि एकविसावा हप्ता हा सोबत मिळणार काय? आणि काही जणांचा असा प्रश्न आला की सर, खूप दिवस झालं मोदी सरकारनं हप्ता दिला नाही, काय मोदी सरकारनं या ठिकाणी दोन हजार रुपयाचा हप्ता बंद तर केला नाही ना? या सर्व प्रश्नांची आता एक एक करून उत्तरं देणार आहे. त्यामुळे या सर्व प्रश्नांची जी उत्तरं आहेत तुम्ही काळजीपूर्वक ऐकावीत आणि तुमच्या मनातील असणारे समज गैरसमज जे आहेत ते दूर करून घ्यावेत आणि कोणत्या तारखेपासून आपल्या सर्वांना मोदी सरकारचा दोन हजार रुपयाचा हप्ता मिळणार हे सुद्धा आता या ठिकाणी घ्यायला पाहिजे समजून. तर मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की मोदी सरकारचा दोन हजार रुपयांचा हप्ता अजिबात बंद झाला नाही आणि अजिबात बंद होणार नाही. म्हणजे तुमचा जो प्राथमिक प्रश्न होता की खूप दिवसांपासून मोदी सरकारचा हप्ता आज येणार उद्या येणार असं म्हणत होते, पण तो काही हप्ता आला नाही, मग मोदी सरकारचा हप्ता बंद तर झाला नाही ना? तर या ठिकाणी चिंता सोडून द्या. मोदी सरकारचा दोन हजार रुपयांचा जो हप्ता आहे तो अजिबात या ठिकाणी बंद झाला नाही.
आता दुसरा प्रश्न की मोदी सरकार जो दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तो तीन हजार रुपये करणार का? तर लक्षात घ्या मित्रांनो, मोदी सरकारची आर्थिक परिस्थिती या ठिकाणी जी आहे ती योग्य नाही, म्हणून मोदी सरकारची इच्छा जरी असली तरी मोदी सरकार दोन हजार रुपयाचा हप्ता सध्याच्या कंडिशनला अजिबात तीन हजार करणार नाही. मोदी सरकारचा जो हप्ता आहे तो दोन हजारला दोन हजार राहणार. आणि शेवटचा प्रश्न होता की मोदी सरकार विसावा आणि एकविसावा हप्ता जो प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा जो सोबत देणार आहे, तर असं अजिबात होणार नाही. यासाठी आर्थिक तरतूद करावी लागते आणि मोदी सरकारने अशी आर्थिक तरतूद काही केलेली नाही, म्हणून विसावा आणि एकविसावा हप्ता तुम्हाला एकत्र मिळेल याची शक्यता अजिबात नाही. आता तुमच्या असणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर की अखेर कधीपासून मिळणार मग मोदी सरकारचा आमच्या हक्काचा दोन हजार रुपयाचा हप्ता? तर लक्षात घ्या, तुम्हाला पंधरा जुलैपासून मोदी सरकारचा तुमच्या हक्काचा दोन हजार रुपयाचा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे याच्या दोन चार दिवस अलीकडे होऊ शकते, काही जणांना दोन चार दिवस पलीकडे मिळतील, पण बारा जुलैपासून तर वीस जुलैच्या दरम्यान संपूर्ण देशातील सामान्य कास्तकार बांधवांना मोदी सरकारचा दोन हजार रुपयाचा हप्ता या ठिकाणी आता मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनी विचारलेल्या या प्रश्नाचं उत्तर होतं की अखेर कधीपासून मिळणार मोदी सरकारचा दोन हजार रुपयाचा हप्ता? तर पंधरा जुलै या तारखेपासून सामान्य कास्तकार बांधवांना शंभर टक्के मिळणार आहे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत मिळणारा मोदी सरकारचा दोन हजार रुपयाचा या ठिकाणी विसावा हप्ता. तर मित्रांनो, तुम्हाला हप्ता मिळत नसेल किंवा कोणतीही अडचण आली असेल तर तुमच्या स्वतःच्या अडचणी आमच्यापर्यंत पाठवा, तुम्हाला त्या ठिकाणी प्रामाणिक सोल्युशन देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तो पण सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.